स्तोत्रसंहिता पासष्ट. निसर्गामधील देवाच्या समृद्धीबद्दल उपकारस्तुती. मुख्य गवयासाठी दाविदाचे संगीतस्तोत्र. एक. हे देवा, सीयोनेत तुझी स्तुती होवो. तुला केलेल्या नवसाची फेड तेथे होते. दोन. तू जो प्रार्थना ऐकतोस त्या तुझ्याकडे सर्व मानवजात येते. तीन. दुष्कर्मांनी मला बेजार केले आहे, तरी तू आमचे अपराध नाहीसे करशील. चार. तुझ्या अंगणांत राहण्यासाठी ज्याला तू निवडून घेतोस आणि आपल्याजवळ आणतोस तो धन्य. तुझ्या घरातील, तुझ्या मंदिराच्या पवित्रस्थानातील उत्तम लाभांनी आम्ही तृप्त होऊ. पाच. हे आमच्या तारणाऱ्या देवा, पृथ्वीच्या सर्व सीमांचा व दूर समुद्रांवर असलेल्यांचा आधार तू आहेस. तू न्यायाच्या भयंकर कृत्यांनी आम्हाला उत्तर देतोस. सहा. तू पराक्रमाने कंबर बांधून आपल्या सामर्थ्याने पर्वत स्थिर ठेवतोस. सात. तू समुद्रांची गर्जना, त्यांच्या लाटांचा कल्लोळ व लोकांची दंगल शमवतोस. आठ. म्हणून जे सीमांत प्रदेशात राहतात तेही तुझ्या उत्पातांना भीतात. दिवसाचा उदय व अस्त यांच्याद्वारे तू गजर करवतोस. नऊ. तू पृथ्वीचा समाचार घेऊन ती भिजवली आहेस. तू तिला फार फलद्रूप करतोस. देवाची नदी जलपूर्ण आहे. भूमी तयार करून तू मनुष्यांना धान्य पुरवतोस. दहा. तिच्या तासांना तू भरपूर पाणी देतोस. तिचे उंचवटे सपाट करतोस. तिला पावसाच्या सरींनी मऊ करतोस. तिच्यात उगवलेले अंकुर सफळ करतोस. अकरा. तू आपल्या प्रसादाने वर्ष भूषित करतोस आणि तुझे मार्ग समृद्धिमय झाले आहेत. बारा. रानांतली कुरणेही समृद्ध होतात आणि डोंगरांना उल्हासाचे वेष्टन पडले आहे. तेरा. कुरणे कळपांनी झाकून गेली आहेत. खोरीही धान्याने सुशोभित होऊन गेली आहेत. ती मोठ्याने जय जयकार करतात व गातात.